त्या बैठकीला पवार साहेब उपस्थित होते, उद्धवजी उपस्थित होते, बाळासाहेब थोरात, मी होतो, की काही जयंतराव पाटील होते. त्यामध्ये कॅम्पेनच्या बद्दलचं, जाहिरातीच्या बद्दलचं एक प्रेझेंटेशन एका एजन्सीनी दाखवलं. त्यामध्ये आम्ही ते प्रेझेंटेशन पाहिलं, आमच्या काही सूचना केल्या. त्यानंतर पुढच्या कॅम्पेनच्या संदर्भातले काही चर्चेचे विषय झाले.
आमिर भाई यार, कम से कम केबल देख ले.
हे अतिशय
एक केबल दे ना एक सेकंड. हे बघ, याच्यात अडकली, पूर्ण गुंडाळली तुम्ही.
बरेचसे विषय आम्ही त्यामध्ये मार्गी लावले. त्यामध्ये काही निर्णय झाले, त्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल.
सर, ज्या पद्धतीनं जागा वाटपाच्या बाबतीत जे वाद उकळून होते संपलेत का?
नाही नाही.
तर पहा, एकूण जागा अठ्ठेचाळीस, पक्ष तीन,
अमन भाई, थोड़ा थोड़ा पीछे आओ ना, फ्रेम में तो.
दोन पक्षाच्या आघाडीचा आम्हाला
अमन भाई, थोड़ा पीछे आ जाओ ना. भाई भाई बूम पकड़.
अवघडीचं असतं, त्यामुळे प्रत्येक सगळे विषय संपलेले, काही थोडेसे आहेत, ही चर्चा चालू आहे.
पीछे बैठ.
अ, काही कालच नाराजी व्यक्त केली.
बाबा, पण कुठेतरी तुम्ही जागा वाटपाची काही नाराजी होती ती आजच्या बैठकीत बोलून दाखवली असता काय नेमकं शिवसेनेचं म्हणणं आहे?
नाही नाही आता बघा, मी आपल्याला काय सांगितलं की काही विषय थोडेसे प्रलंबित आहेत.
दोन पुढे टाकायला सांग त्यांना.
मग असं म्हणायचं का तुम्ही अं, जो तिढा आहे तो कायम ठेवून अं, पुढच्या रणनीतीला सुरुवात केली?
क्रीडा वगैरे काही नाही. आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला दिले आहेत. काही जे सगळी चर्चा काही एका दिवसात होणार नाही, आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवू. पण आज प्रामुख्यानं ऍडव्हर्टायझिंग, कोऑर्डिनेशन, अर्ज भरायला कोणी जायचं, स्टार प्रचारक कोण असेल, असं हे जे कॅम्पेन विषयक प्रश्न असतात, ते बरेचसे आम्ही चर्चा केली.
होय भाई, हा तो.
काल शिवसेनेची यादी जाहीर केली होती तर
बाबा, एक आहे की वंचित वंचित सोबत तुमच्या अनेक बैठका झाल्या, मात्र वंचितने कालपासून एकला चलोची भूमिका घेतली आणि आज ट्विट करत प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की संजय राऊतांची पाठी बसला.
बस वंचितशी ज्या लोकांनी चर्चा केली ते चर्चेत आहेत, त्यांची संपली का नाही ते काही चर्चा झालेली नाही. की कोणी भेटणार असेल काय असेल तर काही कल्पना नाही. पण आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की या महालढाईमध्ये जर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा नरेंद्र मोदीचा पराभव करायचा असेल तर सर्व विरोधी पक्षांनी आपली ताकद एकत्रित करून विपक्षाचं विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन थांबवलं पाहिजे. हे अपील आमचं सगळ्याच पक्षांना, छोट्या लहान मोठ्या पक्षांना आहे. आणि आपण ज्या उद्देशाने इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे त्याच स्पिरिटमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये देखील विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन होता होऊ देता कामा नये.
काल
भाई, ते कोणाचं आहे?
कसा त्या
वरती बाबा
लोगो लोगो खाली आले.
वोटला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह असला पाहिजे. हे थोडी बहुत चर्चा झाली आणि प्रेझेंटेशन होते, प्रेझेंटेशन आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
सर, सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर तिला कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत
तर काय प्रेझेंटेशन
ज्या अर्थी आम्ही सगळे नेते एकत्र प्रचार या कसा करायचा आहे याच्यावरती बसलो आहोत, ते तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
याचा अर्थ असा आहे का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या मागे
मी मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय,
भाऊ.
पुढच्या दीड दोन महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, काय असावे, पुढच्या घोषणा काय असल्या पाहिजे, साधी गोष्ट नाही.
तोंडावर येतोय.
बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार, साधी घोषणा आमच्या तोंडात. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आम्ही समोर समोर महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खुंजीन कसे बसले, कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, आता वरची दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
आमिर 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 भाई, आमिर भाई, बूम थोडा नीचे लो, खाली थोडं खाली घ्या. अरे नो, खाली घ्या थोडं.
बघ, हे असं असं कोएलिशन मध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज असतो, होत असतो. अंतिमतः सगळ्यांची मन एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्या आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या दोन महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, त्याच्याबाबत चर्चा लागलो.
बूमवर बूम आदळतोय.
की आम्ही तिथे पुढे गेलो त्याचा विचार.
नाही, पण असं काय ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहे त्या ठेवायच्या?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला जर गेलंच असेल ना,
नाही, काल काँग्रेस नेते उघड नाराजी केली होती, उघड नाराजी केली.
नाराजी आम्ही व्यक्त करत असतो, तर आम्ही नाराजी उघड व्यक्त करू. पद्धत असते कोaliशन मध्ये.
भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्या घरात.
मटावर खाली करू नको. एक एक ते
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काय म्हणत नाहीये.